मूर्तिप्रकाश नावाचा ग्रंथ आणि त्या ग्रंथाचं आत्मनिवेदन आपण बघत आहोत. कवी आता पाची अवताराला वंदन करून, नागांबिकेचं नागार्जुनाला वंदन करून, नागांबिकेला वंदन करून, मग त्यानंतर आता आत्मनिवेदन. आत्म म्हणजे स्वतःबद्दल निवेदन करणे, मी कसा आहे, काय आहे. स्वतःला कधीच कुणी वाईट म्हणत नसतं, पण कवीनं स्वतःविषयी सगळे दोष कबूल केलेले आहे जे तुमच्या आमच्यामध्ये आहे आणि ते समोर शब्दामध्ये उक्त केलेले आहे. आणि त्या परमेश्वरापासून मी त्या दोषामुळं कसा दूर गेलो. कालच्या ओवीमध्ये आपण बघितलं, कैसे पाय दुराचारी, जे जे मन कल्पना करी, ते त घेऊनी जाती वैरी, मज विषयात्मका विषयात्मकाते. काय झालं सांगितलं त्या ओवीमध्ये?
माझे पाय दुराचारी आहेत, ते मला विसरून घेऊन जातात.
हा, माझे पाय हे दुराचारी आहे म्हटले, वाईट गोष्टीकडं लगेच वळतात. मज नेती विषयात्मकाकडे, विषयाकडं, जड चेतन पदार्थाकडे मला ओढले जातात.